मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये आणि गावाचे नाव आहे वेळणेश्वर. वेळणेश्वर बीच हा सुप्रसिद्ध बीच आहे. आपणापैकी खूप जणांना या बीचची कल्पना असेल. या बीचपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर हा आपल्याकडे एक सुंदर असा 12 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. कोकणामध्ये घर बांधण्यासाठी तुम्ही छान असा वस्तीमध्ये प्लॉट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. वेळणेश्वर बीचच्या अगदी जवळ हा प्लॉट आहे, परंतु या प्लॉटमधून समुद्रदर्शन होत नाही, परंतु तुम्ही बीचवर अगदी 2 मिनिटात जाऊ शकता. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 12 गुंठे. हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये मालकांची 10 आंब्याची कलमे आहेत आणि पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. हा प्लॉट पूर्णपणे वस्तीमध्ये आहे, त्यामुळे वस्ती करून राहण्यासाठी तुम्हाला उत्तम अशी संधी, उत्तम असा पर्याय आहे. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटची हद्द निश्चिती झालेली आहे आणि सातबाऱ्यावर फक्त एकच नाव आहे. क्लिअर टायटल, वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 30 लाख रुपये. तसेच हा प्लॉट चिपळूणच्या रेल्वे स्टेशनपासून फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे 244 तर मुंबई 294 किलोमीटर अंतरावर आहे. प्लॉट पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.
हार्डवेअरला वरती वाळू टाकलं बघ, जाताना तिथं बघितलं काय वापरतात. हार्डवेअरला ती शाळा वगैरे आहे बघ वरती, बुधलला पण त्या बाजूला खाली.